नाशिक शहरात गेल्या 4 दिवसापासून सुरू असलेल्या क्रेडाईच्या नम प्रॉपर्टी एक्स्पोमध्ये 75 फ्लॅटचे बुकिंग झाले असून किमान 100 कोटीची उलाढाल झाली. दिवाळीपर्यंत शहराच्या रिअल इस्टेटमध्ये 250 पेक्षा अधिक फ्लॅटच्या विक्रीतून 500 कोटीची उलाढाल होण्याचा क्रेडाईच्या पदाधिकाऱ्यांनी आणि बांधकाम व्यावसायिकांनी आपले मत व्यक्त केलेले आहे. या प्रदर्शनातून 15 लाखापासून ते 12 कोटी 51 लाखापर्यंत फ्लॅट प्रदर्शित करण्यात आले होते. या 12.5 कोटीच्या 3 फ्लॅटची विक्री झाली असून नाशिककरांनीच ते खरेदी केल्याचे यावेळी सांगण्यात आले. 4 दिवसामध्ये येथे 31,000वर नाशिककरांनी भेट देत विविध साईटची माहिती घेतली व साईटला भेटी देखील दिल्या. त्यामुळे पुढील 3 महिन्यात flats, paint row houses, office आणि commercial spaces, row houses, bungalows, farm house, plots यासारख्या पर्यायामध्ये 500 कोटीपर्यंत उलाढाल होण्याची शक्यता आहे. या प्रदर्शनाचा सोमवारी 18 तारखेला शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या उपस्थितीत समारोप झाला. यावेळी म्हाडाचे अध्यक्ष रंजन ठाकरे, क्रेडाई नाशिकचे अध्यक्ष गौरव ठक्कर, मानद सचिव तुषार संकलेचा, माजी अध्यक्ष कुणाल पाटील आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. या कार्यक्रमाबद्दल माहिती देताना
सर्वप्रथम मी नाशिककरांना तुमच्या माध्यमातून आवाहन करतो का क्रीडाई नाशिक मेट्रो पुन्हा एकदा सालाबाद प्रमाणे प्रॉपर्टीचा महाकुंभ घेऊन आलेला आहे. 14 ते 18 ऑगस्ट ठक्कर डोम येथे हा प्रॉपर्टी एक्सपो भरण्यात आलेला आहे. मी नाशिककरांना तुमच्या माध्यमातून विनंती करतो की त्यांनी या एक्सपोला भेट द्यावी. या एक्सपोचा आज उद्घाटन आपल्या महाराष्ट्र राज्याचे सिनियर मंत्री आपले भुजबळ साहेब, छगनरावजी भुजबळ साहेब, तसेच सिनियर मंत्री श्री गिरीश महाजनजी यांच्या हस्ते आज इथे करण्यात आलेला आहे. आम्हाला खूपच या गोष्टीचा गर्व आहे की नाशिक क्रीडा नाशिक मेट्रोच्या प्लॅटफॉर्मवर मला वाटतं बरेच वर्षानंतर दोन मंत्री एकत्र येऊन असा प्रॉपर्टीचा महाकुंभाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते आज झालेलं आहे. तर नाशिककरांना विनंती, 14 ते 18 ऑगस्ट ठक्कर डोम इथे भरण्यात आलेल्या या प्रदर्शनाचं जास्तीत जास्त उपयोग आणि लाभ घ्यावा. इथे येऊन काय नाशिकमध्ये नवीन स्कायलाईन कशी तयार होत आहे याचं हे बघण्यासाठी तुम्ही जरूर यावं. इथे 15 लाखापासून 5 कोटीपर्यंतचे प्रॉपर्टीचे ऑप्शन्स तुम्हाला अवेलेबल आहेत. रेसिडेन्शियल, कमर्शियल, इंडस्ट्रीयल, एग्रिकल्चर किंवा असे प्लॉट्स तुम्हाला इथे उपलब्ध आहे, तर जरूर तुम्ही इथे भेट द्या.
आगामी काळात
बेसिकली क्रीडाई नाशिक हे नाशिक ही कुंभची नगरी आहे. प्रत्येक 12 वर्षी आपल्याकडे कुंभमेळा इथे साजरा केला जातो आणि आम्ही दरवर्षी प्रॉपर्टीचा महाकुंभ हा भरवतो. आता आगामी 2 वर्षानंतर जो कुंभमेळा आपल्याकडे साजरा होणार आहे, तर तो कुंभमेळा साजरा करताना पर्यावरणाचं ध्यान राखून तो साजरा करण्यात यावा, हे क्रीडाई नाशिकचं बिलीफ आहे, मानस आहे. म्हणून यावेळेस वैशिष्ट्य असं की आम्ही कुंभ प्रॉपर्टी एक्सपोच्या सोबत 5 दिवसापैकी 3 दिवस चर्चासत्र इथे आयोजन केलेलं आहे. वेगवेगळे एक्सपर्ट्स इथे येणार आहेत आणि स्मार्ट सिटी, सस्टेनेबल सिटी आणि ग्रीन कुंभ या विषयावरती इथे चर्चासत्र आयोजित करण्यात आलेलं आहे.